प्रभू रामाने पृथ्वीवरील सर्व कार्य पूर्ण केले होते. आता त्यांच्या मृत्यूची वेळ आली होती. अशा स्थितीत यमराज ऋषींचे रूप घेऊन रामाच्या नगरात पोहोचले. तो रामाच्या महालात पोहोचला आणि त्याला भेटण्याची वेळ ठरवली. मग ते श्रीरामांना भेटले आणि त्यांनी त्यांच्यात घडणाऱ्या गोष्टी सर्वांपासून गुप्त ठेवण्याची अट घातली. आमच्या संभाषणात कोणी आल्यास दारात उभा असलेल्या रक्षकाला फाशीची शिक्षा दिली जाईल, म्हणजे मरावे लागेल, असेही ते म्हणाले. श्रीरामांनी ऋषींचे रूप धारण केलेल्या यमराजांचे वचन स्वीकारले आणि लक्ष्मणाला द्वारपाल केलं. तेव्हा यमराज आपल्या वास्तविक रूपात आले आणि म्हणाले, भगवान, पृथ्वीवरील तुमचे जीवन पूर्ण झाले आहे. आता तुमच्या लोकांकडे परत जाण्याची वेळ आली आहे. यमराज आणि प्रभू राम यांच्यात संवाद सुरू असतानाच त्याच क्षणी दुर्वासा ऋषी दारात पोहोचले. त्यांनी लक्ष्मणाला दरवाजापासून दूर जाण्यास सांगितले आणि आत जाण्याचा आग्रह धरला. लक्ष्मणाने नकार दिल्यावर ते श्रीरामाला शाप देण्याचे बोलू लागले. लक्ष्मण खूप अस्वस्थ झाले. जर त्यांनी श्रीरामाचे ऐकले नाही तर त्यांना मरावे लागेल आणि जर त्यांनी ऋषींचे ऐकले नाही तर श्रीरामाला शाप मिळेल. अशा परिस्थितीत त्यांनी एक कठीण निर्णय घेतला आणि ऋषीला आत जाऊ दिले. संभाषणादरम्यान ऋषींना पाहून भगवान श्रीरामांना काळजी वाटू लागली. अशा स्थितीत रामाने लक्ष्मणाला नगरातून हाकलून दिले. आपल्या भावाचे वचन पूर्ण करण्यासाठी लक्ष्मणाने शरयू नदीवर जाऊन जलसमाधी घेतली. लक्ष्मणाबद्दल कळल्यावर राम खूप दुःखी झाले. मग प्रभू श्रीरामानेही जलसमाधी घेण्याचे ठरवले. श्रीरामही शरयू नदीत जलसमाधी घेण्यासाठी निघाले. त्यावेळी भरत, शत्रुघ्न, हनुमान, सुग्रीव आणि जामवंतही तेथे उपस्थित होते. काही वेळातच प्रभू श्रीराम शरयू नदीत बुडाले. काही वेळाने नदीच्या आतून देव आपल्या विष्णू रूपात सर्वांसमोर प्रकट झाले. त्यांनी भक्तासह उपस्थित सर्वांना दर्शन दिले. अशा प्रकारे प्रभू राम पृथ्वीवरचे जीवन संपवून स्वर्गात गेले.